फताटेवाडीतील हनुमान मंदिरात झाली रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना. माजी आमदार दिलीप माने यांची उपस्थिती. फताटेवाडी येथील हनुमान मंदिरात गत सोमवार रोजी सकाळच्या दरम्यान गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणुकीने आणून श्री राम मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी पालखीची जल्लोषपूर्ण मिरवणूक माजी आमदार दिलीप माने व बाजार समितीचे संचालक रामप्पा चिवडशेट्टी यांच्या उपस्थितीत झाली. यावेळी सरपंच हरिश्चंद्र राठोड, उपसरपंच राजेंद्र जाधव, नाईक गोपाल चव्हाण, हबू राठोड, कारभारी राजेंद्र राठोड, मारुती राठोड, गोपाल राठोड, नीलकंठ राठोड, मंडप कॉन्ट्रॅक्टर राजू राठोड, रवींद्र राठोड, सुभाष राठोड, सचिन चव्हाण, सागर राठोड, विजय राठोड आणि सूरज चव्हाण, प्रवीण चव्हाण यांच्यासह सुवासिनी महिलाही यावेळी मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या.